I B seven news, आवाज नव्या युगाची.
तब्बल बावीस वर्षानंतर धावली जाफराबाद कोनड लालपरी. मराठवाडा, विदर्भ या दोन महत्त्वाच्या भागाला जोडणाऱ्या जाफराबादवरून कोनड देऊळगाव घोबे मार्गे चिखली, परत चिखली जाफराबाद मार्गे धावणारी बस गेल्या तब्बल बावीस वर्षापासून रस्ता नादुरुस्तीमुळे बंद होती. अखेर कोनड बुद्रुकचे चेअरमन विजुनाना परिहार यांच्या अथक प्रयत्नाने जाफराबाद चिखली बस तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता सुरू करण्यात आली. यावेळी त्या बसचे चालक राम जावळे पाटील व वाहक विष्णू बनकर यांचा वरुड बुद्रुक तसेच कोनड बुद्रुक व कोनड खुर्द येथे जंगी सत्कार करण्यात आला. चालू झालेल्या बसचे थाटामाटात स्वागत करण्यात आले. यावेळी कोनड खुर्द व बुद्रुकचे उपसरपंच ईश्वर परिहार, गजानन बावणे, बिदेसिंग परिहार, कोनड खुर्दचे सरपंच संजय वानखेडे, सिद्धार्थ पैठणे, पंजाबराव जावळे, शिवसेना विभाग प्रमुख अजबराव जावळे, माजी सरपंच शंकर जावळे, ग्रामपंचायत सदस्य संतोष वानखेडे, एकनाथ वानखेडे, धम्मपाल वानखेडे यासह येथील असंख्य नागरिक यावेळी उपस्थित होते. या नागरिकांनी कोनड खुर्द येथे सरपंच पत्नी सौ किरण संजय वानखेडे यांच्या हस्ते बसचे औक्षण करून चालक व वाहक यांची शाल व श्रीफळ टाकून स्वागत समारंभ करण्यात आला. यावेळी असंख्य गावकरी बस स्थानकावर उपस्थित होते. प्रवाशांनी या सुरू झालेल्या बस सेवेचा लाभ घ्यावा. वयोवृद्धासाठी तर मराठवाडा विदर्भाला जोडणारा हा महत्त्वाचा कणा असणाऱ्या बसचा लाभच होईल, असे प्रतिपादन यावेळी गावकऱ्या सहकार्यांनी यांनी केले. सदर बस ही सकाळी जाफराबाद मार्गे चिखली तर परत सव्वा आठ वाजता चिखली मार्गे जाफराबाद परत जाणार असून सायंकाळी पुन्हा ती बस असल्याने आता शेतकऱ्यांना पेरणीच्या योग्य वेळी तसेच त्यांच्या लग्न समारंभातील जाण्या येण्यास कुठलाही विलंब न होता वेळेवर हे सर्व कार्य होईल. यासाठी सर्व परिसरातील गावकऱ्यांनी आनंदाची साथ देत स्वागत केले. सिद्धार्थ पैठणे, I B seven news, Chikhli.